गुलाबजाम आहेत उपवासासाठी, साबुदाणे वडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं savitavichare चॅनलवर. तर आज आहे चौथा गुरुवार. तर माझं हे बघा घट मांडून झालेलं आहे आणि देवाची पण पूजा झालेली आहे. तर आज चौथा गुरुवार आहे आणि पाचव्या गुरुवारी आमोशा आहे, पण तुम्ही पाचव्या गुरुवारी पण उद्यापन करू शकता, कारण आमोशा 5 वाजेपर्यंत काय संपते, नंतर तुम्ही उद्यापन करू शकता. पण ज्यांना कुठे बाहेर जायचं असेल किंवा अडचण येणार असेल तर त्यांनी आज चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालतं. त्याच्यामुळे माझं पुढे अडचण आहे, त्याच्यामुळे मी आज चौथ्या गुरुवारी उद्यापन करते. त्याच्यामुळे आता बघा सगळी माझी पूजेची मांडणी झालेली आहे. हे बघा सगळं झालेलं आहे, देवपूजा पण झालेली आहे आणि फक्त आता संध्याकाळी पोथी वाचून आरती वगैरे करायची. तर इकडे आज साबुदाणे वडे बनवते मी. इकडे बघा उपवासासाठी साबुदाणे वडे चाललेत, झालेलं आहे. जेवणामध्ये श्रीखंड आहे, गुलाबजाम आहेत, भात आहे, पुऱ्या बनवल्या आहेत. इथे वाटाणा, फ्लावर बटाटा, इथे पिवळ्या बटाट्याची भाजी आणि इकडे या नळ्या तळल्यात.
आणि इथे वरण आहे. काव्या ये इकडे, थांब थांब थांब, ये काव्या, काव्या ये इकडे.
कोणाचे पाय काढले?
हा लक्ष्मीचे पाय हाताने हाताने.
हाताने काढले की याच्याने? मस्त काढले.
मला वाटलं हिचे पाय काढले.
ये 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 ये.
काकी, हिचे पाय काढले असते ना. मी असं ग्राउंड काकी आहेत ना, त्यांनी मला पण ते चॉकलेट दिलं. त्यांच्याकडे जाऊन आली आणि
आपल्याला 8:30 घरी, 8:30 वाजता घरी जायचं.
भूमी गेली, त्यांच्याकडे पण जायचं मला.
तू घरी 4 वाजायला त्यांनी पण बोलवलंय, मला नाही माहिती.
त्यांनी ना त्यांच्या
हा हा.
तूच घेऊन घे, तूच घेऊन घे. तिचे पाय चालू आहेत.
मम्मी, छोटी सोडा कुठे गेली?
तुम्ही पण या हा.
हो हो हो. नंतर तू पण तुझं नऊ डिश आणि ग्लास काढ.
काय काय उघडत
ती
तांदूळ जवळची टाकली
ए, विशाखा काकी कुठे गेले?
हे पहिले मला
आलीच ना. दे दे पटापट दे, तू हे तयार करून ठेव.
त्या वरती आल्या तर आल्या. ते लोक वाट बघत असतील. काकी, आम्ही लगेच जाऊया.
नाही नाही, जेवायला देणार आहे.
काकी, एकच द्या. काकी, मला पण एकच द्या. काकी, बाकीचं काय नको.
बस बस.
हा.
शीतलची ओटी भरते ग, नवीनच आहे ना. परत एकदा लावते.
हा हा, चालेल. ना ना ना, ते विशाखा काकी गुलाबाचे
ड्रेसला मॅचिंग झालं ग रुमाल.
Yes, thank you. त्यांच्यासाठी नाही द्यायचे,
दीदी, मी जाऊ का घरी?
देवासाठी द्यायचे.
पाणी पी. नऊ.
कोणता मग इकडे ना केला पण असेल त्यांनी.
नाही, तो मला
हा, सोडला नाही मग.
नाही, तुमचं जरा पिसकलंय.
हा, काल काल जरा भडकवला नाही हो.
तो भडकलेला होता ना, मग आज तो मला
नाही तरी मला करेलच तो पण. चलो, का माहिती का, आम्ही पण आता खाली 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 मग लगेच
अच्छा, खाली जाणार आहे?
तू येस.
मी येते ग, मी आज कोणाकडेच नाही गेली. हेच इथलंच उरकत नाही.
हो, येतात ना बायका माझं.
मग
मग चॅनल तुम्ही जॉईन नाही का इंस्टाला? बापरे, डेंजर एकदम. का आणि
अगं दही येते काय तू मग
पंचामृत केलं.
तू बघितलं नाही ती काय नाचते.
लाज वाटते घरून अगोदर म्हणायचं मी तुझी.
अगं, आजचा मान आहे तो, सोडायचा कशाला. Bye bye bye. खोकला झालाय का?
बाय.
बाय. मला दे. ओ गो माझी पिल्ली ग. लय शहाण्या बाळ आहे.
बाय.
थोडंसंच खाल्लंय हिने. मी माझी चप्पल कुठे गेली? जा ना शोध. काय होतं काय?
घरात ठेवत जा ना पण.
कुठे ठेवणार?
हे काय?
काय?
ना तुझ्याकडे नाही, खाली होतच काय तुझ्याकडे.
मी त्या बॉक्स मध्ये ठेवते.
सगळ्यांच्या घरी गेली.
हा, मी घालून गेली, मी कुठे ठेवली तेच नाही माहित.
रुपाकडे आलेली खाली.
हा हा, तिथे आलेली. हा, तिथे आलेली. जा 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 जा. जा जा.
चौथा फ्लोअरवर.
हा हा, जा.
हा, मला
जा. चौथा फ्लोअर.
बंद कर.
का जाईल? काय अवतार झाला ग माझा हे बघ. कुंकू कुठे कुठे लागले बघ. कसं वाटलं आज?
मस्त.
छान झाला आजचा कार्यक्रम. पण पसारा बघायचा आहे, अजून जेवली नाही मी. हे लोक जेवलेली आहेत. माझं आता किती वाजले बघा, 11:45 झालेत. आणि पसारा बघा, हा हा बघा. अजून मी जेवायची बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.